संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक दिवसांपासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा तिढा जवळपास सुटण्याच्या मार्गावर आला आहे आणि आज सरकारने आठ पैकी सहा मागण्या मान्य करून हा मराठा समाजाला न्याय देण्याचा जो प्रयत्न केला त्याबद्दल या लढ्यामध्ये जे सहभागी झाले त्या सर्व मावळ्यांचं अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षणाच्या विषयावर अनेक लढे झाले, अनेकांनी त्यासाठी प्राणाच्या आहुत्या दिल्या, परंतु मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हा झालेला कदाचित अंतिम लढा यशस्वीरित्या पूर्ण करण्यात मराठा समाज यशस्वी झाला. येथे आठ मागण्यांपैकी प्रमुख मागणी जी होती ती म्हणजे हैदराबाद गॅझेटियर लागू करा. हैदराबाद गॅझेटियर का लागू करावं, तर हैदराबाद गॅझेटियरमध्ये असणाऱ्या सर्व नोंदी त्या विशेष करून मराठवाड्यातल्या पाच जिल्ह्यांसाठी लागू आहेत, त्यातल्या त्या सर्व त्यांच्या नोंदीनुसार मराठा आणि कुणबी समाजाच्या सगळे सोयऱ्यांच्या नातेवाईकांच्या यांच्या सगळ्या नोंदींची जबाबदारी हैदराबाद गॅझेटमधून आहे आणि ते लागू झाल्यास त्यांच्या नातेवाईकांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया सोपी होईल आणि म्हणून ही फार मोठी लढाई या निमित्ताने पुढे गेलेली आहे. सातारा गॅझेटियरच्या संदर्भात ज्या काही तांत्रिक त्रुटी आहेत त्या दूर करून सरकारने दोन महिन्यामध्ये तेही लागू करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. विशेष म्हणजे आमच्या अनेक आंदोलकांवर गेल्या अनेक वर्षांपासून जे काही गुन्हे दाखल करण्यात आलेले होते त्यात न्यायप्रविष्ट गुन्ह्यांसाठीचा कालावधी सोडला तर इतर सर्व गुन्हे हे तातडीने मागे घेण्याचा जो निर्णय झालेला आहे तोही खरं तर आमच्या सर्व आंदोलकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. बलिदान केलेल्या अनेक कार्यकर्त्यांच्या कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्यांच्या पुढच्या पिढीसाठी वारसांसाठी काही मदत मिळणं आणि त्या वारसांना काही प्रमाणात नोकरीचं आश्वासन मिळणं ही मागणी मान्य झाली. खरं तर ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आई वडील गेल्यानंतर त्या कुटुंबातल्या मुलांनी जगण्याचं कसं हा मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला होता. आणि म्हणून त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून न्यायमूर्ती शिंदे समिती असेल, इतर समिती काम करतात आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्याची चर्चा होते, तर त्या चर्चेनुसार ग्रामपंचायत लेवलला त्या सर्व नोंदींची जी काही नोटीस आहे ती लावण्याची जी प्रमुख मागणी होती तीही या निमित्ताने पूर्ण झालेली आहे. आणि म्हणून मराठा आणि कुणबी हा एकच आहे या संदर्भाची जी प्रमुख जी आर काढण्याची मागणी होती त्यासाठी सरकारने साधारणतः दोन महिन्याचा अवधी काही महिन्याचा अवधी जो तांत्रिक बाबीसाठी आहे तो घेतलेला आहे. आणि म्हणजेच या या निमित्ताने आठ पैकी सहा मागण्या मान्य करत सरकारने जी आर काढला, म्हणजेच ही आरक्षणाची लढाई जवळपास अंतिमतेकडे गेलेली आहे. आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हा जो लढा महाराष्ट्रभर उभा राहिला त्याला एक प्रकारचे यश आलंय असंच दिसतंय. खरं तर हा सगळा जो काही आजचा निकाल आहे, आजचा जी आर काढण्याची सरकारची जी काही तातडी आहे. हे सर्व कोर्टात टेकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सरकारने दिलेले आश्वासन पाळावेत, सरकारने जे काही जी आर काढलेत ते कायदेशीरदृष्ट्या कोर्टात टिकावेत ही संपूर्ण जबाबदारी घ्यावी व या लढ्यात ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सर्व मराठा बांधवांचं या निमित्ताने अभिनंदन करतो, त्यांच्या लढ्याला सलाम करतो आणि मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली.